रवींद्र वस्त्र निकेतन सलगरे घेऊन आले दिवाळी महा फेस्टिवल. 1 ते 30 ऑक्टोबर पर्यंत ऑफर्सचा धुरळा आणि खास दिवाळी गिफ्ट. नारायणपेठ साडी 333, काजू कतली पैठणी 693, गजलक्ष्मी पैठणी 754, राजहंस व कलांजली पैठणी 747, लिनन शर्ट 387, खादी शर्ट पीस 243 आणि बॉईज शर्ट फक्त 199 मध्ये. तर मग त्वरा करा, रवींद्र वस्त्र निकेतन सलगरे आणि शाखा.
नमस्कार, मी मयुरी आणि आपण पाहत आहात 7 STAR News. VITA येथील सामाजिक कार्यकर्ते अनंत माळी, माहिती अधिकार कार्यकर्ते राहुल शितोळे व तीर्थ ऑपरेटिव्ह सोसायटीचे चेअरमन विशाल होनराव यांच्या वतीने आमदार सुहास बाबर यांच्या वाढदिवसानिमित्त VITA शहरातील सर्व महिला स्वतः कर्मचाऱ्यांना साडी भेट देऊन त्यांचा आमदारांच्या हस्ते शिवसेना नेते संजय बापू विभुते, एजाज मुल्ला यांच्या वतीने गौरव करण्यात आलाय. यथोचित सन्मान झाल्याने सर्व माता भगिनी भारावून गेल्या. त्यांनी आमदार बाबर यांना यावेळी वाढदिवसानिमित्त शुभेच्छा दिलेत. या उपक्रमाबद्दल माहिती देताना माळी व शितोळे म्हणालेत, वाढदिवसा दिवशी आमदार सुहास बाबर यांना कोणीही भेटवस्तू, बुके, हारतुरे आणू नयेत. राज्यात अवकाळी पाऊस पडल्याने अवकाळग्रस्त शेतकऱ्यांसाठी मुख्यमंत्री सहाय्यता निधीला मदत करावी आणि सामाजिक उपक्रम राबवावेत असं आवाहन आमदार बाबर यांना केलंय. त्यास प्रतिसाद म्हणून हा उपक्रम राबवलाय. VITA नगर परिषदेचा यावर्षी स्वच्छता अभियानात देशात प्रथम क्रमांक आलाय. युवक नेते अमोल बाबर व आमदार सुहास बाबर यांनी या यशाचे खरे मानकरी स्वच्छता कर्मचारी आहेत असे सूतोवाच केले. त्यामुळे अहोरात्र VITA शहराच्या स्वच्छतेसाठी ज्या माता भगिनींचे हात राबले आहेत त्या महिलांचा फुल ना फुलाची पाकळी म्हणून साडी देऊन आमदार बाबर यांच्या वाढदिवसानिमित्त कृतज्ञता म्हणून गौरव करण्यात आलाय. म्हणून 50 महिला सफाई कर्मचाऱ्यांना या निमित्ताने गौरविण्यात आले. उपस्थित सर्व माता भगिनींनी उपक्रमाबद्दल समाधान व्यक्त केले व आमदार सुहास बाबर यांना शुभेच्छा दिलेत. Bureau report, 7 Star News.